नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एकदम ताजी आणि मोठी खुशखबर. होय मंडळी, केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी मोठा धमाका केला असून यात 8वा वेतन आयोग, महागाई भत्ता म्हणजेच DA वाढ आणि दिवाळीपूर्वी बोनस यांचा समावेश आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांचा चेहऱ्यावर आनंद फुलला आहे आणि बाजारपेठेतही सणासुदीचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वप्रथम बोलूया 8व्या वेतन आयोगाबद्दल. 7वा वेतन आयोग लागू होऊन बरीच वर्षे झाली आणि कर्मचाऱ्यांची मागणी होती की वाढत्या महागाईला तोंड देण्यासाठी लवकरात लवकर नवीन वेतन आयोग लागू व्हावा. अखेर सरकारने यावर मोठा निर्णय घेत पुढील आर्थिक वर्षापासून 8वा वेतन आयोग लागू करण्याची तयारी केली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या आयोगामुळे कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 18,000 रुपयांवरून थेट 26,000 रुपयांपर्यंत वाढवले जाऊ शकते. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या खिशात दर महिन्याला सरासरी 8,000 ते 12,000 रुपयांची वाढीव रक्कम जमा होणार आहे. फक्त एवढेच नाही, तर याचा थेट लाभ पेन्शनधारकांनाही मिळेल. तज्ज्ञांच्या मते या बदलामुळे देशभरातील लाखो कुटुंबांना आर्थिक सूट मिळणार असून त्यांच्या खरेदी क्षमतेत मोठी वाढ होईल. आता बोलूया महागाई भत्त्याबद्दल म्हणजेच DA वाढीबद्दल. दर 6 महिन्यांनी DA वाढवला जातो आणि यंदा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातील महागाई दर पाहता सरकारने कर्मचाऱ्यांचा DA 4% वाढवण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. या वाढीचा फायदा कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच मिळेल आणि त्यांचा पगार आणखी वाढेल. उदाहरणार्थ, ज्यांचा मूळ पगार 30,000 रुपये आहे त्यांना दर महिन्याला सुमारे 1,200 रुपयांचा अतिरिक्त भत्ता मिळू शकतो. यासोबतच सरकारने कर्मचाऱ्यांना दिवाळी गिफ्ट म्हणून बोनस जाहीर केला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून मागील वर्षाच्या तुलनेत यंदाचा बोनस जास्त असण्याची शक्यता आहे. विशेषतः ग्रुप सी आणि ग्रुप डी कर्मचाऱ्यांना बोनसचा मोठा फायदा मिळेल. बोनस जाहीर झाल्यामुळे सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. कर्मचाऱ्यांसोबतच पेन्शनधारकांसाठीही ही मोठी खुशखबर आहे. 8वा वेतन आयोग लागू झाल्यावर पेन्शन रकमेतील वाढ होईल आणि DA वाढीचा लाभ त्यांनाही मिळणार आहे. पेन्शनधारक संघटनांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले असून पुढील हप्त्यात आणखी सुधारणा करण्याची मागणी केली आहे. अर्थतज्ज्ञांचे म्हणणे आहे की या निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांच्या खरेदी क्षमतेत वाढ होईल आणि बाजारपेठेत उत्साह निर्माण होईल. दिवाळीच्या हंगामात विक्री वाढेल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. मात्र सरकारच्या खर्चात वाढ झाल्यामुळे राजकोषीय तुटीवर थोडासा परिणाम होऊ शकतो. या सर्व निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक कर्मचारी संघटनांनी सरकारचे आभार मानले असून या निर्णयांची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की डिसेंबरपूर्वीच या सर्व निर्णयांची अंमलबजावणी सुरू होईल आणि वर्षाअखेरपर्यंत कर्मचाऱ्यांच्या पगार खात्यात वाढीव रक्कम जमा होण्याची शक्यता आहे.
शेवटी सांगायचे म्हणजे 8वा वेतन आयोग, DA वाढ आणि दिवाळी बोनस या तीनही मोठ्या निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी ही दिवाळी विशेष आनंदाची ठरणार आहे. सरकारच्या या पावलामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असून बाजारपेठेतही सकारात्मक वातावरण निर्माण होणार आहे.